आपल्या सगळ्यांच्या मनात हजारो वर्षांपासून एक प्रश्न आहे, या विश्वात आपण खरोखरच एकटे आहोत का? हा प्रश्न मानवाला नेहमीच आकर्षित करत आला आहे. अनेक कथा, चित्रपट आणि चर्चा या प्रश्नाभोवती फिरतात. पण आता या प्रश्नाचे सर्वात ठोस उत्तर मिळवण्याच्या दिशेने मानवजातीने खूप मोठे आणि ऐतिहासिक पाऊल टाकले आहे. वैज्ञानिकांनी पृथ्वीपासून तब्बल सातशे ट्रिलियन मैल दूर असलेल्या एका ग्रहावर जीवनाचे संकेत सापडल्याचे जाहीर केले आहे. हा शोध नेमका काय आहे? खरंच आपण एलियन शोधून काढले आहेत का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. वैज्ञानिकांनी ज्या ग्रहावर हा महत्त्वपूर्ण शोध लावला आहे त्या ग्रहाचे नाव आहे के टू एटीन बी. हा आपल्या सूर्यमालेच्या बाहेर असलेला ग्रह आहे, ज्याला एक्सोप्लॅनेट म्हणतात. हा ग्रह आपल्या पृथ्वीपेक्षा मोठा असून तो एका ताऱ्याभोवती फिरतो. वैज्ञानिकांनी याच के टू एटीन बी ग्रहाच्या वातावरणाचा अभ्यास केला आणि तिथे काही अशा गोष्टी सापडल्या ज्यामुळे तिथे जीवन असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हा नवीन शोध नेमका काय आहे आणि कसा लागला समजून घेऊ. के टू एटीन बी च्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी James Webb space telescope सारख्या आधुनिक आणि शक्तिशाली दुर्बिणीचा वापर करण्यात आला. या दुर्बिणींनी ग्रहाच्या वातावरणातून येणाऱ्या प्रकाशाचे विश्लेषण केले. या विश्लेषणामध्ये वैज्ञानिकांना के टू एटीन बी च्या वातावरणात पाण्याची वाफ आणि कार्बन असलेले काही मॉलिक्युल्स सापडले. पण याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना तिथे dimethyl sulphide नावाचा एक वायू सापडण्याची शक्यता वाटत आहे. आपल्या पृथ्वीवर हा वायू सहसा समुद्रातील सूक्ष्मजीवांद्वारे तयार केला जातो. त्यामुळे जर के टू एटीन बी च्या वातावरणात खरोखरच dimethyl sulphide असेल तर तो तिथे सूक्ष्मजीव अस्तित्व असण्याचा एक मजबूत संकेत मानला जाईल. वैज्ञानिकांच्या मते के टू एटीन बी हा हायसिन नावाच्या ग्रहांच्या श्रेणीत मोडतो, जिथे हायड्रोजनने समृद्ध वातावरण आणि पाण्याच्या महासागराची शक्यता आहे. या महत्त्वपूर्ण संशोधनामध्ये भारतीय वंशाचे प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर nikku madhusudhan यांचा मोठा सहभाग आहे. ते या संशोधनातील प्रमुख वैज्ञानिकांपैकी एक आहेत आणि त्यांनी या डेटाचे विश्लेषण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. डॉक्टर मधुसूदन हे केम्ब्रिज विद्यापीठात कार्यरत असून ते एक्सोप्लॅनेटच्या वातावरणाचा अभ्यास करण्याचे तज्ज्ञ आहेत. त्यांचा हा शोध खगोलशास्त्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जात आहे. जरी के टू एटीन बी वर जीवनाचे संकेत मिळाले असले तरी हे जीवन आहेच असे असून पूर्णपणे सिद्ध झालेले नाही. डायमिथाइल सल्फाइडची उपस्थिती अजूनही निश्चित करणे बाकी आहे आणि जरी ते सापडले तरी ते जैविक प्रक्रियेमुळेच आहे का हे तपासावं लागेल. तरी हा शोध आपल्यासाठी विश्वात आपण एकटेच नाही या शक्यतेच्या खूप जवळ घेऊन जातो. या ग्रहाचा आणि त्याच्या वातावरणाचा पुढील अभ्यास आपल्याला एलियन्स जीवनाबद्दलचे आपले ज्ञान वाढवण्यास नक्कीच मदत करेल. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच त्या ग्रहावर नवीन जीवसृष्टी असेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ जाण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.